करावं.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, दलित महासंघाच्या वतीनं आज आपल्या इंदापूरमध्ये भव्य मातंग समाज जनजागृती मेळावा आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सरांना थोडी अडचण आली, परंतु शेवटी आपण नेहमी म्हणतो माणुसकी काय असते, समाजात व्यक्तिगत प्रेम काय असतं. मी जाऊ शकत नाही परंतु तुम्ही जा, हे त्यांनी ताईंना सांगितलं आणि आज आपल्या इथं सगळे मॅडम आल्या. आपण ताईंचा पण सगळेजण टाळ्या वाजवून ताईंचा पण सगळेजण स्वागत करूया. आणि विशेष म्हणजे त्या प्राध्यापिका आहेत आणि आमचे दुसरे वडापुरीचे ताई आहेत, सगळ्याच आहेत ताई आहेत. आमचे विठ्ठलप्पा ननवरे, आमचे माळवचे नगराध्यक्ष अशोक चव्हाण साहेब आहेत, आमचे दुसरे अध्यक्ष बाळासाहेबजी सरोदे साहेब आहेत, कैलासजी कदम साहेब नगरसेवक, दादासाहेब सोनवणे नगरसेवक आणि ग्रेट दत्ता बाबर बाबर आहेत. आमचे अनेक संयोजक सगळेच आहेत. आणि आमचा छगन नाना आणि दुसरे आमचे बाळासाहेब पाटोळे असतील आणि त्यांची सगळी टीम असेल, यांनी आज खरं तर हा समाजाचा एक मेळावा, एक समाजामध्ये जनजागृती व्हावी यासाठी घेतलेला आहे. माझा आणि ताईंचं आता बोलणं चाललं होतं, कारण मातंग समाज हा एक गरीब समाज आहे. थोडं शिक्षणाचा अजूनही समाजामध्ये अभाव आहे, व्यसनाचं प्रमाण जास्त आहे, परंतु कारागीर एक हुशार माणसं किंवा एक कारागीरचं प्रमाण कुठल्याही क्षेत्रामध्ये सगळ्यात चांगलं असतं तर ते आमच्या मातंग समाजातल्या कारागिरामध्ये एक धमक असते, ती एक चमक असते, ती एक कष्ट करण्याची, मेहनत करण्याची त्यांच्यामध्ये ताकद असते. परंतु नाही, आपण किती जरी नाही म्हणलं तर हा समाज शिक्षणाकडे जास्त वळला पाहिजे. नवीन पिढी अजून वळते आणि शिक्षणाबरोबर व्यसनापासून दूर या नवीन पिढीने घरच्या सगळ्या मंडळाला, बाकी जुन्या मंडळाला एक व्यसनापासून दूर कसं ठेवता येईल हे निश्चित प्रकारे हे केलं गेलं पाहिजे. खरं तर मातंग समाजाच्या बाबतीमध्ये पूर्वी मी आजच सांगतो की हा समाज निश्चित प्रकारे एक त्यांचा स्वभाव हा थोडा अग्रेसिव्हपणा असतो, तो थोडा कमी असतो. हा एक गरीब आणि खूप प्रामाणिक ताई मातंग समाजाबद्दल नेहमी एक बोललं जातं. आज सगळीच इथं मंडळी इथं सगळे हजर आहेत आणि ताई म्हणतात तुम्ही इथं समाजामध्ये उपस्थिती मातंग समाजाची का कमी असते? ताई मातंग समाजामध्ये असे अनेक कुटुंब आहेत, जर त्यांनी सकाळी जर काम नाही केलं ताई त्या संध्याकाळी त्या लोकांच्या चुली ह्या पेटल्या जात नाही. ही कष्ट करणारी माणसं, त्यामुळं रोजचं कमवायचं आणि रोजचं खायचं हा समाजामध्ये ह्याचं प्रमाण हे ज्यादा आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे या समाजामध्ये असणाऱ्या युवकांना मला एक आव्हान करायचं आहे की समाजात तुम्ही विषय चांगला घेतलेला आहे की समाजामध्ये एक जनजागृती केली पाहिजे. शेवटी एक नेहमी लक्षात ठेवा, आपल्या कामाला, आपल्या मदतीला, आपल्या सुखदुःखाला जी माणसं आपल्याला सहकार्य करतात, जी माणसं आपल्याला मदत करतात, शेवटी त्यांना पण आपण सहकार्य केलं पाहिजे, त्यांना पण आपली मदत केली पाहिजे. आपला वापर किंवा आपला उपयोग कोणी करून घेता कामा नये. तो कुठलाही राजकीय नेता असू द्या, कुठलाही राजकीय असू द्या, की खरं खरं कोण आणि खोटं कोण, वरवरचं कोण आणि मनापासून कोण, जीवापासून कोण, ह्या गोष्टी समाज बांधवांना निश्चित प्रकारे कळल्या पाहिजे. मी कदम सरांचं भाषण आहे, मग तुझ्या कौतिक सरांनी मगाशी केलं आणि उद्घाटन मीच तुझं केलेलं आहे, तुला माहिती आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे शेवटी समाजामध्ये आपल्याला अनेक व्यवसाय उद्योग करता येतील, अनेक हे करता, परंतु समाजामध्ये आपण पाठीमागं नाही. आम्ही कर्ज घेतलं पण त्या कर्जाचा उपयोग शेवटी ज्याच्यासाठी कर्ज घेतलं त्याचा उपयोग त्या कर्जासाठी हा झाला पाहिजे, व्यवसायासाठी झाला पाहिजे. कर्ज घेऊन ते जर आपण घरात इतर कामात जर वापरलं तर मग ते शेवटी कर्ज तिकडं आणि सगळंच तिकडं. की पाठीमागं आपल्याला माहिती आहे की महामंडळाच्या माध्यमातून या ताई या राज्यामध्ये सगळ्यात जास्त महामंडळाचं वाटप कुठं झालं तर ते इंदापूर तालुक्यामध्ये झालं. हे प्रामाणिकपणे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि ताई मी त्यावेळेस आमदार नव्हतो, कोण नव्हतो, परंतु एक समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या उद्देशाने सगळं ताई मी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी फॉर्म भरण्यापासून सगळं जेवढं मदत करता तेवढं करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि त्यामुळे हा कार्यक्रम चांगला आहे, असं समाजाने एकत्र आलं पाहिजे. ठीक आहे, आज थोडी संख्या कमी असेल, उद्या वाढेल, कोणाला अडचणी असतील नसतील, परंतु शेवटी ह्यातनं कुठेतरी एक आपल्यामध्ये कुठेतरी आपल्याला उपदेश, कुठेतरी काहीतरी यातनं एक प्रेरणा घेऊन कुठेतरी आपण चांगलं काम भविष्यामध्ये आपण करूया. अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल किंवा जे राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या काही योजना आहेत, त्या स्कीम आहेत, ते माझ्या मातंग समाजामधल्या गरीब माणसाला त्या मिळाल्या पाहिजे. त्या योजनेची माहिती, त्या योजनेचा लाभ हा माझ्या मातंग समाजाला मिळाला पाहिजे. ही भावना ही आपली सर्वांची असली पाहिजे. नाहीतर काय होतं ताई, मातंग समाजातला एखादा पोरगा असू द्या, त्याला एखादी सरकारची योजना आहे, तो काय करतोय, तो तपलच बघतोय, बहीण भाऊ आत्या मावशी, म्हणजे फॉर्म केलाच होता तुम्ही, गरीब माणसापर्यंत तो लाभ गेला पाहिजे. आणि ताई मी तुम्हाला प्रामाणिकपणे ह्या जगात तुम्हाला मी सांगतो, तुम्ही मोठ्या माणसांचं कितीही पाहुण्या रावळ्यांचं काम आप्पा तुम्ही करा, परंतु गरीब माणसाचं, गरीब माणसाच्या अपेक्षा खूप कमी असतात, त्यांच्या अपेक्षा खूप मोठ्या नाही आहे, खूप छोट्या छोट्या अपेक्षा आहेत. त्या गरीब माणसाला जर आपण मदत केली तर तो गरीब माणूस आपल्याला आयुष्यभर विसरत नाही. ही निश्चित प्रकारे जाण आपण सर्वांनी आयुष्यामध्ये ठेवली पाहिजे. आणि काम करताना नेहमी सांगतो, एक निस्वार्थी भावनेनं जेवढं आपल्याला, आणि तुम्ही काय परमेश्वर नाही की तुमच्याकडून सगळेच काम होते की तुमचे भेटेल, पण तुमच्याकडून जे करणं योग्य आहे, तुमच्याकडे जेवढी ऐपत तुमची कुवत आहे तेवढी मदत तुम्ही लोकांना करा, गरीब समाज बांधवांना करा. जो झोपडीत आहे, जो समाज झोपडीत आहे, त्याला जेवढी तुमच्या मदतीने जर त्याचं कुठेतरी चांगलं झालं तर आपण सगळ्यांनी करा. मगाशी सरांनी का मला वाटतं तुम्ही अभ्यासिकेचा विषय काढला, खरंय. माझं तर म्हणणं आता हे आता झालं, बाकीच्या सगळ्या बाकीच्या गोष्टी, सभा मंडप, रस्ते वगैरे, काही आता आपण एक योजना घेतली पाहिजे. आपल्या मातंग समाज असू द्या, बौद्ध समाज असू द्या, बाळासाहेब, गाव तिथं अभ्यासिका ही झालीच पाहिजे. गाव तिथं अभ्यासिका झाल्यानंतर आपोआप मग त्यामध्ये एक नंतर या मुलामध्ये फरक पडणार आहे. गाव तिथं अभ्यासिका, आमची महिला, आमची ताई येते, आणि गाव तिथं महिला अस्मिता भवन, ह्या दोन गोष्टी ताई फक्त जर यांच्या पुढे भविष्यात जर घेतल्या तर बघा तुम्हाला किती एक सुधारणा. शेवटी महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला काय करू शकतात. एखाद्या महिला आणि एखाद्या महिलेच्या हातामध्ये घरातली तिजोरीची चावी जर महिलेच्या हातात असली तर ते घर ताई अधिक सुरक्षित असतं, ते घर अधिक त्याचा प्रपंच, त्याचा संसार हा चांगला चालत असतो. याची अनेक उदाहरणं आपल्याला. त्यामुळे भविष्यामध्ये आपण मातंग समाजाचा असू द्या, बौद्ध समाजाचा असू द्या, कुठल्याही आमच्या मागासवर्गीय समाज असू द्या, तिथं अभ्यासिका करून भविष्यामध्ये निश्चित प्रकारे अभ्यासिका केल्या पाहिजे. त्यातनं अनेक चांगली मुलं तिथं अभ्यास करून घडली पाहिजे. उद्याचे एक चांगले नागरिक, एक चांगल्या प्रकारचे अधिकारी हे भविष्यामध्ये आमच्या मातंग समाजामध्ये निर्माण झाले पाहिजे. आणि अजूनही ती संख्या इतरांच्या मानाने ती संख्या बाळासाहेब मातंग समाजामध्ये कमी आहे. हे निश्चित प्रकारे आपण आपल्या सर्वांना ह्या गोष्टी दिसतात. आणि दुसरं काय होतं की शेवटी एकीचं बळ वेगळं असतं, त्यामुळे आपली एकजूट ही आपली सगळ्यांची भविष्यामध्ये असली पाहिजे. आणि मला मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की माझ्यासारखा कार्यक्रम मला सगळे सारखे असतात की काय होतं मग ताई, हा मामाच्या गाड्या फिरतो, तो लय फिरतो, तो कानाला लागतो. मी प्रामाणिकपणे सांगतो, म्हणजे आता बायकोचा मी अपमान करत नाही माझ्या, मी काम करताना मी माझ्या डोक्यात असतं तेच करतो. मी माझ्या ताई बायकोचं पण ऐकत नाही. मी ऐकत नाही तर मी अपमान करत नाही. शेवटी ऐकावे जनाचे करावे मनाचे, हे प्रत्येक समाजामध्ये गट तट सगळं सगळं असतं. त्यामुळे माझ्या दृष्टीने मला सगळे सारखे. काही माझी एक काम करण्याची पद्धत आहे. एखादा माणूस मला सांगायला तर त्याचं ठीक आहे ऐकायचं, आणि एखादा माणूस चांगला आहे प्रामाणिक आहे, तो घरी बसला, तो कारणाने काय करणार, तो घरी माझ्याकडे आला नाही, त्याचं पण ऐकायचं, तो घरी बसलेल्या माणसाला पण तेवढाच त्याला रिस्पेक्ट द्यायचा. ही माझ्या काम करण्याची ताई एक पद्धत आहे. तुम्हाला मी एवढंच सांगतो, बाळासाहेब छगननाना, तुम्ही काळजी अजिबात करू नका, काम करत राहा. आणि एक लक्षात ठेवा, जी माणसं समाजामध्ये काम करतात, चांगलं काम करतात, त्याला काही दगड मारणाऱ्याची पण संख्या जास्त असते. एखादं काम करतोय म्हणलं की मला का पळतोय, त्यात काय त्याचा स्वार्थ आहे का, त्यात त्याला काय सापडलंय का, त्यात त्याला काय गावलंय का, असला असला विचार करणारे असले वाईट बुद्धीची माणसं या जगामध्ये आहेत. चांगलं त्यांना काय दिसतच नाही. लय हसता राव तुम्ही. त्यामुळे या काय खरंय, मी वस्तुस्थिती एखादा माणूस समजा मी एखादा कुठं काम करतोय, काय या मामाच काय लय हे आहे काय, काय आहे का, किंवा आता छगन आमचा ही दोघं पळते हे करते की आमचा बाळासाहेब मला तीच काय उद्या पुढे होतात काय, पुढे व्हायला चाललेत काय, हे सारा सोडा, हे बंद करा. हे किती दिवस तुम्ही तुमच्या मागे राहण्याचं कारण हेच आहे तुमचं जर आहे. जरा कुणातरी मोठं करा, कुणातरी चांगलं म्हणा, कुणातरी पाठिंबा द्या, त्याशिवाय आपल्या समाजाचं कल्याण होणार नाही. हे पाय वडायचं सोडून द्या रे सगळे. हे किती दिवस पाय वाढणार आहेत एकमेकांचे? हे पाय वडावडीने चांगलं नाहीये रे बाबा.
द्या की पाठीमागं.
त्यामुळे निश्चित प्रकारे म्हणून आमच्यासारख्याचं तेच पाहिजे, नाही आम्हाला राजकारणी लोकांना तेच पाहिजे का?
पाठीमागं की हर्षा. हर्षा. का देत नाही तुम्ही? नाही देत.
असं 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 काय आता तुम्हाला सांगू सगळे बाबा, काय आमदार आपला साधा भोळा समजून घे रे बाबा, नाही मिळायचा असा जातो आता जाऊ दे.
मोठं करायचं ना.
त्यामुळे आज हा कार्यक्रम वेगळा आहे. शेवटी आयुष्यामध्ये काय असतं, हसत राहायचं असतं, आनंद द्यायचा असतो. आज हा एक निमित्त आहे, जनजागृतीच्या निमित्तानं आज तुम्ही सगळे एकत्र आला, तुमची सुख दुःख एकामेकाच्या अडचणी तुम्हाला शेअर करतायत. इंदापूरची पाठीमागे बसते, तुम्ही बावड्याची पुढे, मध्ये एक सगळे तुम्हाला एकमेकाच्या ह्या सगळ्या आमच्या ताई इथं हजर आहेत, एकामेकाच्या अडचणी, एकामेकाचं सुख दुःख, आनंद वाटता येतो, दुःख वाटून घेता येतं, आनंद एकत्र साजरा करा. आणि त्या निमित्त हे निमित्त आहे. ठीक आहे, आज तुम्ही 100 जण असताल, त्यात उद्या तुम्ही 200, 500, तुमची ऑटोमॅटिक तुमची संख्या भविष्यामध्ये वाढणार आहे. त्यामुळं काळजी तुम्ही संयोजकांना तुम्ही अजिबात काळजी करू नका.
अरे बाबांनो, लोक चांगल्या माणसाला थोडं दगड मारणारी संख्या जास्त असते आणि रस्त्यात प्रत्येकाच्या काटा आणि काचा आहे, त्यामुळं काळजी ही करू नका, तुमचं काम मात्र सोडू नका, काम चांगलं करत राहा. शेवटी एक लक्षात ठेवा, कुणी जरी नाही बघितलं तर वरचा बघत असतो, हे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये हे ठेवा. त्यामुळे आज हा खूप चांगल्या कार्यक्रमाला खरं तर ताई आम्हाला उशीर झाला थोडा कार्यक्रम, अजून एक रविवार असल्यामुळे कार्यक्रम आहे, निवडणुकीची आचारसंहिता कधी लागू शकते. बाळासाहेबांना माहित आहे की ते नेते आमचे तालुक्याचे, आरपीआयचे नेते, त्यामुळे त्यांना माहित आहे खरं काय खोटं काय, कारण का ते जुन्या. तर मी कसं माझं सांगू, बाळासाहेब म्हणतात मामा तुम्ही 10 लोक परमनंट केली इंदापूर शहराचे, 10 लोकांमध्ये 5 लोक ही मातंग समाजाची होती. तर बाळा आता मला माझं वाजवता येत नाही, मी वाजवत पण नाही. त्यामुळं कधी कधी खरंच सांगतो, कधी कधी काही वाटतं का नाही, कधी कधी वाटतं रडल्याशिवाय आईला पण कळत नाही. नाही खरंच कधी खूप मला सुद्धा वाटतं नाही. आज एवढ्या तालुक्यामध्ये मी पण काम करतोय, आज तुम्हाला काम मुद्दाम सांगतो, एवढं काम करतोय. आज ताई एवढं काम करूनही लोक प्रत्येक माझा आज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत प्रत्येक रस्त्यात ताई माझ्या काटा आणि काचा असतात. तर मी काही नाही तो हे करत, मी सामोरं जातो, ठीक आहे, चालतंय, आपल्याला सामोरं जायचंय आणि त्यामुळं निराश व्हायचं नसतं. निराश आयुष्यामध्ये कधी व्हायचं नसतं. तुम्हाला प्रत्येकावर.